Snow Music Studio.
Maharaj, आमच्या सर्व कॉलेजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची विद्यार्थी आणि विद्यार्थिनींतर्फे मी बोलते की आमच्या ज्या कॉलेजच्या शालेय ज्या वस्तू, गरजा किंवा स्कॉलरशिप, कोणते जे आमचे प्रश्न असतील त्यासाठी तुम्हा तुम्ही आम्हाला हेल्प करावी की जिथे शालेय वस्तूंच्या किंवा कॉलेजच्या लागणाऱ्या स्टेशनरी असतील तिथं खूप किमती वाढलेल्या आहेत. परंतु आता नवीन पिढी जुगार, दारू ह्या कोणत्याही गोष्टीला अडकलेली आहे आणि ती पिढी.
तुमचे जे आता संस्थेचे संपूर्ण कारभार पाहतात डॉक्टर अनिरुद्ध जगताप, आमचे मित्र श्रीरंग, त्यानंतर विजयराजे, असे अनेक जे शिक्षक वर्ग आहे, आज त्यांना विचारा, ही अवस्था कशामुळे, ही अगोदर होती का? काय सर होती का? होती का? अहो, हो का नाही म्हणा? नाही. हसण्या हसण्यासारखं काही नाही. Nothing to laugh about. कधीतरी आपण गांभीर्यपूर्वक विचार करणार आहोत का नाही? ही का झाली? ही झाली तर केंद्रात जे शासन आलं, मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणावरती मार्केटिंगचा उपयोग करून, ॲडव्हर्टाइजमेंटचा उपयोग करून एक प्रकारचं चांगलं उत्कृष्ट कॅम्पेन या भाजप, भारतीय जनता पक्ष आणि सर्व या सगळ्या मित्रपक्षांनी राबवलं. कॅम्पेन उत्कृष्ट बद्दल दुमत नाही, पण डिलिव्हरी झाली का? नाही. गेल्या पाच वर्षामध्ये जे धो जे धोरणं आखले गेले, जे निर्णय घेतले गेले, त्याच्यामुळं शिक्षकांचे पगार होऊ शकत. आज जी अवस्था ह्या कॉलेजची आहे जेवढी, तीच अवस्था सगळ्या प्रायव्हेट कॉलेजेसची आहे. आज कॉलेज चालवणं ही तारेवरची कसरत नाही, तर कधी कधी मला असं वाटतं की हे लोक हे कॉलेजेस चालवतात कसं, पण केवळ एक त्यांच्या मनात एकच जिद्द आहे की आज जे सर्व विद्यार्थी आज या संपूर्ण संस्थेत जे शिकतात आहे त्यांना निम्म्यात तर आपण त्यांचा हात आपण सोडून चालणार नाही, त्यांचं शिक्षण पूर्ण आपण केलं पाहिजे. पण दरवर्षी पुन्हा ॲडमिशन आहेतच, ती सायकल तर काय थांबत नाही. एका बाजूला हे आज तुम्ही शाळेत तुमच्या कॉलेजच्या कॉलेजमध्ये जीवनात आहात, तुम्ही तुमच्या म्हणजे व्हर्च्युअल लाईफ जगत आहात. उद्या तुम्हाला जेव्हा डिग्री मिळेल आणि जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने डिग्री तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही कॉलेजच्या गेटच्या बाहेर जेव्हा तुम्ही पाऊल टाकाल तेव्हा तुम्ही रिअल लाईफमध्ये आहात. तुम्ही तुमच्याकडं तुमचे आई वडील, तुमच्या घरातले, कुटुंबातले एक आशेने पाहतात. प्रत्येकाच्या मनात एक काही ना काहीतरी अम्बिशन आहे की तुम्हाला प्रत्येकाला, त्यात अपवाद कोण नाही. ज्याला अम्बिशन नसती, ज्याला महत्वाकांक्षा नसतात, तो कुठेही जात नाही. आणि असं कुठलाही व्यक्ती नाही की ज्याला महत्वाकांक्षा नाही आहे. आणि त्यामुळं ती अम्बिशन पूर्ण झालीच पाहिजे. जसं धोरणं एज्युकेशनच्या बाबतीत राबवले गेले, तसं जे निर्णय लोक हिताच्या ऐवजी लोकांच्या हिताच्या विरोधात घेतले. इंडस्ट्रीची स्टेटस बघा, तीन शिफ्टमध्ये चालणारे कारखाने, आज अवस्था काय, कुठलेही असू दे, फार्मास्युटिकलचे असतील, आता तुम्ही इथं फार्मसी आहे, ती इंडस्ट्री बघा, ती चालणारच आहे, कारण की लोकांना <clears throat> जे मेडिसिन आहे म्हणल्यानंतर लोकसंख्येला ते लागतंच. पण बाकीची काय इंडस्ट्रीची अवस्था आहे, तीन शिफ्टमध्ये चालणारी काय अवस्था, जॉब, लोक जॉबलेस झाले, त्यांच्या काय सगळे अर्ध्या शिफ्टमध्ये चालू आहेत. जी एस टीमुळं व्यापारी हातबल झालाय, अनेक कायद्या रेरासारख्या कायद्यामुळं कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी ठप झाली. शेतकऱ्यांच्या बाबतीत तर नुसतं आश्वासन दिले, काही झालेलं नाही. आणि ह्या सगळ्या बाबींचा विचार करता आपण एक क्षणभर तुम्ही विचार करा, सोडून द्या हो. लोकशाहीत पाच वर्षानंतर निवडणुका ह्या होत राहतात, उमेदवार असतात, त्या उमेदवारांपैकी मी एक उमेदवार आहे. कोणाचा तरी कोण विजय होतो, कोणाचा तरी पराभव होतो. पुढं काय, पुढं काय, तुम्ही तुमचा विचार करणार आहात का नाही? आज डिग्री मिळेल, तुम्ही शिक शिक्षण घेताय, उद्या तुम्ही जेव्हा रिअल लाईफमध्ये जाल तुम्हाला झेप घ्यायची आहे का ठप्प व्हायचंय का फ्रस्ट्रेशन मध्ये जायचंय, आणि ते होता कामा नये. याची दक्षता ही तुम्ही घेतली पाहिजे.
आणि ती त्याची आत्तापासून ती घेतली पाहिजे, कारण ह्यांनी जे निर्णय घेतले ते ते कधी कबूल करणार नाही की हे अन्यायकारक आणि चुकीचे निर्णय, त्याचं समर्थन खरं मी त्यांच्या ठिकाणी असतो तर जर चुकला निर्णय चुकला असता तर मी मान्य केलं असतं की शेवटी माणूस प्रत्येक आपण माणसं आहोत आणि चुका होत राहतात, त्याच्यात अमेंडमेंट करून बदल एखाद्याने केला असता, पण त्याचं अजूनही समर्थन करतात आहे आणि हे घातक आहे. आणि त्याकरता आपल्याला केंद्रात सत्तेत बदल होणं गरजेचं आहे. हा मूलभूत मुद्दा आहे. कारण जोपर्यंत सत्तेत बदल होत नाही तोपर्यंत हे संपूर्ण अन्यायकारक जे ध्येय धोरण आहे हे बाजूला आपल्याला करता येणार नाही. आणि हे जे घेतलेले निर्णय हे बाजूला जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत पूर्व पूर्वीसारखी जी परिस्थिती आहे ती निर्माण होणार नाही. जोपर्यंत ती निर्माण होत नाही, सगळं इंटरकनेक्टेड आहे, ती निर्माण होत नाही तोपर्यंत आपण प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार नाही. आणि जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत तुम्हाला डिग्री मिळून सुद्धा कुठल्याही प्रकारे काही त्याचं सार्थक होणार नाही. एखाद्याने इनोव्हेटिव्ह एखादी आयडिया जर केली आणि स्व स्वबळावरती संपूर्ण एखादं हे केलं तर शेवटी मार्केटिंग तिथे गेलं तरी आज मार्केटिंगची मार्केटची अवस्था पण जी एस टीमुळं तिथं तुम्ही तिथं अडथळे निर्माण होणार. म्हणजे हे सगळं इंटरलिंक्ड आहे. आज बँकेत काळा पैसा काळा पैसा त्या ह्यांनी उगीचच आर बी आयच्या गव्हर्नरनी त्याच्यावर एवढं प्रेशर आलं, त्यांनी उगीचच राजीनामा दिला नाही. आज काय अवस्था आहे, म्हणजे कोणाचा कोणाला ताळमेळ राहिलेला नाही. बँकिंग सेक्टर तर आता बाकीच्या ठिकाणी मी समजू शकतो जॉबलेस झालेले. आज बँकिंग सेक्टरमध्ये सुद्धा अशी अवस्था आहे की उलाढाल न झाल्यामुळं लोकांचे पगार आता करायची आता त्यांना त्यांना शक्य नाही, त्यामुळं तिथला स्टाफ कमी करायचं चाललंय. म्हणजे एक काळ आता असा येईल की तिथं ती सुद्धा आता डळमळीत झालेली अवस्थेत आहे. आणि जसं अठराशे सत्तावन्न मध्ये जसं बंड झालं म्हणजे तशी अवस्था आता निर्माण व्हायला, ती तशी अवस्था म्हणजे थोडक्यात सिव्हिल रेव्होल्युशन आता ची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ही घातक आहे. म्हणजे ही आपल्या देशाला पोषक अशी अवस्था नाही. आणि अशी अवस्था झाली तर जेव्हा ज्या होऊन <clears throat> झाली नाही पाहिजे, कारण की अशी जर दयनीय अवस्था झाली तर बाकीचे जे जगातले बाकीचे जे राष्ट्र आहेत, राज राष्ट्र कंट्रीज आहेत, राष्ट्र आहेत, ते आपल्या ह्या वीकनेसचा, ह्या डळमळीतपणाचा फायदा फायदा घेऊन त्याचाच मोठ्या प्रमाणात ती शिरकाव करतील आपल्या देशामध्ये. हा एवढा गंभीर प्रश्न आहे, हा छोटा प्रश्न नाही आहे. आणि त्यामुळं मी मला मतदान करा म्हणून मी ह्या ठिकाणी आलो नाही. तुम्ही तरुण आहात, यंग आहात, अलंकारिक भाषेत कोणी पण तुम्हाला येऊन सांगेल, मी म्हणणार नाही की मला मतदान करा. तुम्ही सुज्ञ आहात, तुमच्या सगळ्यांच्या घरी आरसा आहे, आरशासमोर गेल्यानंतर एकटं उभं राहा, स्वतःला तीन प्रश्न विचारा, तीनच, कोणाला, कशा करता, का आणि कशा करता. बस. तुम्हाला स्वतःचं जे प्रतिबिंब आहे, मिरर इमेज, जे तुम्हाला सांगेल ते तुम्ही करा आणि तेच खरं उत्तर आहे. एवढंच या प्रसंगी मी सांगतो तुम्हाला.
प्रथम मी तुमचं स्वागत करते गौरीशंकरच्या सगळ्या स्टुडंटकडून. इथल्या स्टुडंटचा एक मेजर इश्यू आहे, तो म्हणजे हायवेला बस स्टॉप नाही आहे. मोस्ट ऑफ स्टुडंटला उन्हात किंवा पावसात तसंच हायवेवरती थांबायला लागतं. एका मंथच्या आधी इथे एक ॲक्सिडेंट पण झालेला आहे. सो मी तुम्हाला विनंती करते की आमचा हा इश्यू जरा सॉल्व्ह करावा लक्ष देऊन.
खरं तर मग हे जर आपण अगोदरच मला सांगितलं असतं, आता आचारसंहिता लागू झाली तर या ठिकाणी एक भव्य दिव्य असं मोठा बस स्टॉप मीच बांधून दिला असता आपल्या सगळ्यांना.
धन्यवाद. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.